Friends, welcome back to our channel Life with Shrena. So आज अ, श्रेना रेडी आहे ॲज युजल. कुठे बाहेर जायचं म्हटलं की श्रेना is ready first सगळ्यात. आणि आज आम्ही चाललो आहे शुभमच्या आत्तेकडे, म्हणजे श्रेनाची दुसरी आजी आहे त्यांच्याकडे, अ, कारण श्रेनाच्या पणजीचा आहे सेवन्टी फिफ्थ बर्थडे, तर त्यांच्यासाठी सरप्राईज आहे, त्यांना माहीत नाही आहे. सो आम्ही आता चाललो आहे लवकर, थोडी लाईक तयारी, just to help a little. आणि मग संध्याकाळी जो सरप्राईज करू आम्ही तो तुम्हाला दाखवू. आणि श्रेणा इथे बाहेर झाडं बघते. ओलासाठी थांबलो आहे आम्ही आणि ओला आली की आम्ही निघू आणि मग पुढचं सगळं तुम्हाला दाखवत. बाय बोल, बाय. सौ हाय म्हण, सौ म्हण हाय बोल, welcome to Shrena channel बोल. तर ही आहे श्रेणाची आत्तू आणि श्रेणा आली आहे आत्तूकडे आता. सो आता आम्ही सगळी तयारी करू आणि मग तुम्हाला दाखवू. श्रेणाची आत्तू ॲज युजल एक्सायटेड.
आणि मी
हां, काय?
हॅलो, मी झाले तयारी.
<laughs>
हा, ठीक आहे, ठीक आहे.
कशी करते तू मंकी बेबी?
मंकी बेबी आहे तू? दाखव बघू. अय्या अय्या, मंकी बेबी, वाव वाव. सावच काय आहे तुमच्याकडे, सांग ना मला, सांग. लाजते तू, सांग ग. आणि इथे डेकोरेशन चालू आहे. साऊ खाते श्रीखंड, जेवायचं नसतं आणि श्रीखंड नुसतं आवडतं तिला. आणि म्हणून इथे करते डेकोरेशन. आणि श्रेणाचं इथे मस्ती चालू आहे. आता ती टर्न होते तर सारखी टर्नच व्हायला बघते.
गुंड टर्न होतो माझा.
कुकू. कुकू. तर आता हे फुलांचं डेकोरेशन इथे थोडं चालू आहे, अजून बाकी आहे करायचं. आणि इथे असं थोडंफार केलं आहे. सो इथे आजी बसतील आणि इथे असं हॅपी बर्थडेचं केलं आहे. इथे ॲक्च्युली सेवन्टी फाय लावायचं, like seven and five number. तो सेवन फुगवताना फुटला, तर आता आणायला गेलेत, तर फक्त सेवन आणायचं, मग फाय लावून इथे. सो असं आता इथे एंट्रीचं डेकोरेशन केलं आहे. ए ए आणि आय लिहून आई असं केलं आहे. I don't know दिसत असेल की नाही व्हिडिओमध्ये नीट. आणि मग इथे सेवन्टी फाय बनवायचा प्रयत्न केला आहे. So I don't know how successful it is.
किती सुंदर केलंय Decoration. तवाच कोणाचा बर्थडे आहे बाबा?
आणि इकडे असं इथे हे करतोय आता.
कोणाचा बर्थडे आहे? आई, बर्थडे कोणाचे आहे?
आजीचा बोल.
बॉर्डर क्लिअर करू.
नाही, चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय बस.
चांगली केस आहे. ती आमची श्रेणा. श्रेणाला हाय कर श्रेणा. आमच्या श्रेणाचं पण युट्यूब चॅनल आहे, लाईक it Shrena.
साऊ, तू रेडी झाली? बघू, इथे बघू, इथे बघू. ए खाली नको जाऊ.
सगळ्यांनी बघा तिला.
साऊ बाहेर ये. ए हिरोईन
ए साऊ, खाली नको, तू खराब करणार हा? खराब करणार.
म्हणून
फुगवाने काय?
साऊ, तुझी परी दे ना आमच्या श्रेणाला, दे ना खेळायला, दे ना आमच्या श्रेणाला. देशील?
बाबू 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 नाही बाबू नाही बाबू नाही बाबू नाही बाबू नाही बाबू नाही बाबू नाही
देशील? दे ना. श्रेणा झाली आहे बदमाश,
थांब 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 जाऊच बोला थांब हा.
बाबू नाही बाबू
अशी सगळ्यांची केस ओढत असते नुसती.
थांब थांब जरा येत नाही जाऊ.
बाबू नाही बाबू नाही बाबू नाही बाबू बाबू.
आई ग, आई ग. अरे
ये
ए दे ना आमच्या बाबूला, दे ना साऊ प्लीज.
दे ना, दे ना साऊ, दे ना आमच्या बाबूला. तुझी पण आहे ना ती, तुझी पण आहे.
ही साऊची आत्ते, साऊची
श्रेया, श्रेणा पण
ट्रेनाची आता ट्रेनाची
नाही सॉरी, श्रेणाची आत्ते साऊ.
श्रेणा तुझी आहे ना श्रेणा?
का नाही ग, दे ना.
दे ना, तू आत्या आहे ना तिची? हा, आत्या कोण आहे?
आत्या बोलणारच नाही.
ती बोलते मला आत्या नका बोलू, दीदी बोला.
दीदी आहे,
दीदीच बोलणार.
हा दीदी.
दीदी दीदी आहे, दीदी आहे दीदी.
मी मला बोलायचं मनू.
आणि ती दुसरी आत्तू आहे.
ही दुसरी आत्या.
मनू.
नाही नाही, आत्या म्हणून नाही.
म्हणून हे लावूया आपण हे सगळं. चल नंतर काय
बाबू ते खराब होईल, खराब होईल.
मनू बोलायचं ना?
हे कसं लावायचं आपल्याला? चिटकवायचं
हा, सेव्हन्टी फाय मध्ये लावायचं.
ई तुझे केस केस हवं.
हो इथे फाईन, इथे हा म्हणजे तसंच, म्हणजे मध्ये ते हे येत आहे ना त्याच्या ह्याला.
हा बस तेवढा दिसेल.
पाय पण हे चिटकणार कसं आता?
बट अपने का
आजी आता गेटवर आली आहे आणि ती येते आणि हे सगळे आता इथे थांबलेत आजीला एंट्रन्ससाठी सरप्राईज करायला.
माझी भाची आहे छोटीशी, कमलाची मुलगी.
आणि श्रेणा फक्त केसांमध्ये इंटरेस्टेड आहे, श्रेणाला बाकी काही इंटरेस्ट नाहीये, फक्त केस खेचायचे सगळ्यांची. आई ग.
फॅन लावतो परत त्याचा.
बाबू थांब बाबू.
डोळ्यात कोणी
साऊ आता श्रेणाला झोका देते इथे.
तिला मध्ये चढून दाखवेल असं.
हो ती ओव्हर एक्साइट होते.
लागेल
या बा मंकी मंकी साऊ मंकी.
आली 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 गाडी आली, रिक्षा आली बघ. दिसते का? आवाज नाही. ए, ढिंचक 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 लागेल लागेल पाठीमागे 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 लागेल.
कोण आहे आई बरोबर?
ती नोटो आहे.
विचार ना तिला गेटवरती.
हिने उघडलं.
ए बाबू बाबू बाबू.
तर ह्या रिक्षामधून आजी आता येत आहेत बाहेर. त्यांना माहित नाहीये की इथे काय आहे आणि सगळे इथे कशाला आले.
बघ बघ, रिक्षातून उतरते ना, दाखव ना.
मनू इथे लपते
व्हिडिओ काढ ना. रिक्षातून दिसते बघ उतरताना.
आणि आजी इथून येत आहेत. त्यांना एक्सपेक्टेड नाही की आम्ही सगळे इथे असू.
साऊची आजी आली आहे आणि तिला माहिती नाही इथे तिचा बर्थडे करणार आहे ते.
सो त्या खूप कन्फ्यूज झालेत की नक्की काय चाललंय.
साऊ पुढे धावत धावत येते आणि आजीने एंट्री मारली इथे.
काका आजीला घेऊन आले.
सौ आजीला बोल welcome, बोल welcome, बोल Welcome.
welcome.
आजीला बोल हॅपी बर्थडे. आजीला लवकर बोल, आजीला बोल happy to you, happy birthday to you.
Happy birthday happy birthday to you.
यासाठी बोलवली मी तर येणारच नव्हतो.
<laughs> आजीला माहीतच नव्हतं काय आहे.
नाही, तुला आधीची नजर काढा आता. मारे टोपी.
अहो नजर काढ.
मी सांगितलं मी येत नाही. देन मला कारण दुसरा सांगितलाय.
तिला सांगितलं स्वातीला बघायला आलेत म्हणून तू ये.
सो आजीची नजर काढली इथे आता.
थांबा थांबा.
तर मी आपली
एक सांग हिला.
पणजीचा बर्थडे बाबू, पणजीचा बर्थडे.
लला
आतमध्ये आतमध्ये आजीला इथून करा, इथं बाहेर.
आतमध्ये ये, आतमध्ये. हा थांब, राहू दे ना. असं घेऊन एंट्री मारून तिला येऊ दे ना.
अरे वा वा.
या आता, चप्पल काढत मध्ये.
हा चल शाहू तू साईडले. आपण आजीची एंट्री घेऊया आता इथे.
बाबा जा आतमध्ये.
इकडे.
बाबा आतमध्ये जा.
थांबा.
चला आतमध्ये या.
आणि श्रेणाला हॅपी बर्थडे करायला लावणार होती.
चला या या या.
हे बोलत बोलत तिला आम्ही कधीपासून वाट बघतोय आजी कधी येते.
या बघा, हळूहळू या.
आजीनी पहिले यायला पाहिजे, सगळे पहिले आतमध्ये.
व्हिडिओ करायचा सगळ्यांना.
मला कोण पकडणार?
जाऊ.
साऊ आजीला हात पकड.
इथून आरती करायला पाहिजे होती.
आजीला पकड, चल हात पकड.
इथून इथून आरती करायला पाहिजे तिची.
आता राहू दे इथून, राहू दे. हा चला ये ये आजीला घेऊन. वा
तर ही ही साडी नेस आणि ती साडी नेस आणि ती साडी नेस. म्हणून काय इतका मोठा काय माहिती नाही म्हटलं.
चला
बस आजी इथे. ए आजीला बस, आजीला बोल बस. हॅपी बर्थडे बोल आजीला.
हॅपी बर्थडे टू you बोल आजीला.
अमृता, श्रेणा
जा
आजीला माहित
श्रेणा
बाबू श्लेना तू बोल जा.
नाही.
हॅपी बर्थडे.
थांब ते राहू दे त्याला.
श्लेना तू बोल, श्लेना तू बोल
माझ्याकडे होती.
Happy birthday.
happy birthday.
पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे.
अले वा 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 वा. अले छान छान.
अरे वा.
या बराच
साऊ तू दे आजीला. आजीला हॅपी बर्थडे कर जा आणि पप्पी दे.
क्वालिटी मेंटेन आहे.
हॅपी बर्थडे आजी.
आजी कसं वाटलं सरप्राईज तुम्हाला?
छान वाटला.
छान.
अच्छा.
म्हणजे आज आज परत कधी कोणी केला नव्हता.
याई पहिला सगळ्यांनी केला. तुझा पंच्याहत्तरवा बर्थडे, सेव्हन्टी फाय, आणि आज तुझ्या लग्नाचा वाढदिवस पण आहे.
Direct seventy five.
त्याच्यामुळे आज आम्ही आजची डेट घेऊन तुझा बर्थडे सेलिब्रेट करत आहे. आमच्या आजीचा जन्मदिवस आम्हाला माहिती नाही आहे, पण आम्ही माझ्या मोठ्या भावाचा बर्थच्या कॅल्क्युलेशन करून आज तिचा सेव्हन्टी फाय बर्थडे होतोय काउंट केल्यावरती. त्याच्याप्रमाणे आणि तिच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही तो सेलिब्रेट करत आहोत. त्याच्याप्रमाणे हा सेव्हन्टी बर्थडे, सेव्हन्टी फाय.
परत कर, परत कर, परत कर.
वा वा वा, मस्त करते तू तर.
तिच्या हातात दे, हिच्या हातात दे, श्रेणाच्या हातात दे.
कल कल कल.
श्रेणाच्या हातात पण दे थोडीशी फुलं.
श्लेनाला दे, श्लेनाला.
श्रेणाला दे.
हा दे, श्लेना टाकेल आता.
हा
बाबू तू टाक, बाबू तू टाक आजीच्या अंगावर.
बाबू तू टाका आजीच्या आजीच्या अंगावर आजी.
अरे बाबा
अरे वा वा.
तुमचं वय कमी करताय का एकदम?
<laughs>
काय मारुती.
कितवा पाहिजे तुला बर्थडे?
हा?
कितवा पाहिजे?
हा? मला तर रातचाच पाहिजे एकदम.
नाही राजा नाही.
मी आता थकले, खूप थकले.
छान छान छान.
बस झालं, चल.
चला
बस बस बस.
तरी सांगते मी चहा घेतली नाही का तुला?
चला चला चला.
सानू घेऊन जाऊ दे ना फिरायला. तर सानू अलाव करत नाही तिच्या मामाला, म्हणजे श्रेणाच्या आजोबांनी श्रेणाला घेतलंय. तर साऊला आलाय राग, साऊ त्यांना ओरडते आणि श्रेणाला मजा येते. ए शाहू जाऊ दे ना प्लीज प्लीज प्लीज. श्रेणा हसते मग तुला ती हस.
अरे तिला गरम होतं ना आतमध्ये.
आम्ही आजीला जे आवडतं ते असं सगळ्यांनी बनवलंय काही ना काय. तर आत्यानी ते मोदक आणि दुसऱ्या आत्यानी पुरणपोळी आणि मी खीर बनवलेली. सो खीर अशी आणली. आणि हे भांडी आजीची आहेत ना ते,
हो हो, तिच्या लग्नाला तिला आहेरचं मिळालं ना त्याची आहे.
मग आजीच्या लग्नाच्या आहेरातले जे भांडी होती तिची तीच आम्ही वापरली आहे तिथे. सो असं काही आता आजीला देणार आहे.
त्यात म्हैसूर पण आवडतो म्हणून तो पण आम्ही ठेवला.
ओके, आजीला बाहेरचं जास्त आवडत नाही म्हणून आम्ही घरीच बनवलं आणि तिच्यासाठी असं आणलंय.
आणि ते म्हैसूर म्हैसूर पण तिला खूप आवडतो म्हणून तो एक पदार्थ आम्ही वेगळा ठेवलाय.
मैसूर पाक आवडता. हां.
हा राहू दे ना.
सो आता आजीचे पाय धुवायचे आहेत. सो दुधाचे पाणी आणि त्यात गुलाबाचे पाकळ्या टाकल्यात. हेही आजीचेच भांडी आहेत. श्रेणाला झोप येत होती आणि आता अचानक झोप नाहीशी झाली आहे श्रेणाची. हां ये, हां तिला बघितलं की नुसतं यायचं असतं. ये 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 गु गु. आजीने आता साडी चेंज केली आहे. सो ही साडी ह्या आत्याने आजीला गिफ्ट केली आहे. सो आता आजीने चेंज करून अशी बसली एकदम. कशी वाटते आजी सांगा खाली कॉमेंटमध्ये. श्रेणाची पंजी आहे ही. आजी नमस्कार. <laughs> कसं वाटतंय तुम्हाला?
ठीक वाटते, चांगलं वाटते. पहिल्यांदाच करणार होते.
पहिल्यांदाच बर्थडे केलाय तर आजीला खूप छान वाटतंय आज. अजून सगळे आले नाहीत म्हणून आम्ही थांबलोय. सगळे आले की मग बाकीचं सेलिब्रेशन करू.
दे हे कर, हे घे, कर लवकर, हे पकड.
हा हात पकड, हा. झालं? फुल ठेव आता पायाजवळ, पायाजवळ.
अरे वा वा, गुड गर्ल.
तिला माहिती आहे सगळं करायचं.
पाया पड आता
पाया पडत आता, पाय पडा.
डोकं टेकून पाया पड.
डोकं टेकून. आणि अजून कसं करणार? अरे बापरे, एवढं? हा, बस झालं, बस.
बस झालं, बस झालं, बस झालं.
झोपून जाईल. हा, बस बस बस. आता कसं करणार साऊ? हा, तू करणार आहे, मला माहिती आहे. घे घे, भेटे कर आणि घे. थांब, मी पाय देते तुला, मी जवळ. तिला हे सगळं करायचं असतं. कर.
हा, चोल ते पाय.
अ सगळं
जमत तिथे ठेवलंय.
अरे बाबा, मला तर दिसत नाही. हा, कर. आता पाय पुस. पाणी आणायला जायचं ना आता. आता पाय पुस,
टीव्ही बघतोय.
पाय पुस.
तिला काय?
हा, भिजवलास पूर्ण टाकायला.
श्रेय, सगळ्यांचं लक्ष इथे,
ते बंद कर, जाऊ दे, ते बंद कर आता. आता व्हॉइस येईल, कोणाला पाहिजे असेल तर. बंद झालं, मेन आता
श्रेणाचं लक्ष टीव्ही कडे, सगळ्यांचं लक्ष इकडे, श्रेणाचं लक्ष टीव्ही कडे.
पाय ठेव, पाय. कुंकू ठेव ना, बस.
हा, ये देखील घालतो.
ठेव, ठेव पाय. आता हळद कुंकू लाव सौ इथे पायाला.
आणि त्याच्या बाजूला घे.
कसं लावणार तू?
हे ना सीन मध्ये काय करायला पाहिजे, फोनला लावून फास्ट फॉरवर्ड मध्ये टाकायला पाहिजे.
हा, लाव.
सगळे एकत्र करतात,
हा, एकावरती दोन करायचे.
कॅमेरा अँगल भेटत नाही.
ओके, बरोबर. आणि तांदूळ. हा, आणि हे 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 घे. तू ठेवलेलीस ना तशी आता ठेव.
ठेवलेलंच ना ती.
आता परत ना तिथं.
परत ठेवायचं.
हा, हे घे. झालं ना? आता मी करू? आता झालं बघ. हे ते मोठा
हे शाहू, तुझा बर्थडे थोडी आहे, आजीचा आहे.
शाहू, तुझा बर्थडे आहे. आजीला भरव, आजीला भरव.
ही बघ, ही करतोय.
घे पाणी.
हे बघ, खाऊ अन्नप्राशन.
<laughs> बाबूचं अन्नप्राशन करूया आपण परत.
ए, असं नाही, सब असं नाही करायचं.
साऊ, आजीला भरव.
आता आजीला भरव एक. काय भरवते? तुला काय आवडतं? हा, भरव. बरोबर आजीला, बरोबर आजीला. हे बघ, कोणाला आवडतं बघ.
उंदराला खाऊ दे ना आधी.
तीच खाते.
उंदराला आवडतं.
आता खा.
आता आई
Thank
सगळंच आवडत आहे.
ब
you साऊ तू तू बरोबर खीर आवडली ती.
हे सगळं आईचं आवडीचंच आहे म्हणूनच
म्हणून बरं होता.
ए, पण मी खीर कमी गोड केली आहे.
चांगले चांगले पण.
जा तू कर.
साऊला.
चांगली आवडली, व्हेरी गुड.
नाही, ती चांगली चांगली आहे.
चांगली आहे. मी तुला देईन ना, देऊ तुला वाटीतून.
ही बघ, संपली ती.
कोणाचा फोन राहू दे, खाते ती.
आता हे कलरचा आणायचा होता.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
जेवलं नाही.
ग्लास कलरचा आणायचा होता ना.
मग हाच भेटला तो मला, म्हटलं म्हटलं तुला सांगणार.
हे घे. फोन.
काहीतरी आठ का नऊ घरात आहेत ती.
असू दे, असू दे, असू दे.
त्याला पण ठेव मध्ये.
नको, ती बसणार नाही.
आई ते पण येते राहील ना थोडा वेळ. हे दोघांकडे ठेव. साऊला साऊला उभं करा, इथे मांडीवर नको तिला दे.
आधी दे, दोन्ही आजी.
नीट घे, नीट घे, नीट घे.
चिडचिड नाही करणार ना?
म्हणून साऊ अजून कापायचं नाहीये, अजून पूजा आहे, पूजा करायची साऊ, अजून पूजा करायची काही नाही.
साऊ- साऊ-
श्रेणा घ्यायला जाईल.
हा, बघ.
बाबू थांब थांब थांब.
आता ही बघ, ही बघ. ही- ही- ही पण
थांब थांब, साऊ इतक्यात नाही, सगळीजण ओवाळणी करणार नंतरच करायचं.
नंतर मग कापा, तूच कापा काय.
तूच काप.
गरम होईल.
तिचा फॅन नाही आणला का छोटा?
जा.
नको आता.
हा,
हा, वेळ आहे.
चला बा, तुला नाही.
तुला नाही लावायचं आजीला.
आजी लावली.
मला लावते, तुला नाही.
तुझ्या बड्डे आहे काय? तू कशाला बसले तिकडे जाऊन? झोप जा.
ती बघ काय- काय करते ती.
ये उष्ण बघ.
चुरमुर चुरमुर बाजू आहे.
हे थांब हे.
माझा पण तुला देणार हा? हिला नाही देणार.
तुला लावायचं साऊ, तुला लावायचं?
हिला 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 देणार नाही, हिला नाही देणार.
अहो, तिचा वाढदिवस आहे, तिला पण लाव ना, वाढदिवस आहे तिचा. आमची गुंडी.
हे थांब.
सरिता, इथे सांगा तुम्ही लावायला.
आपण तू- तूच कापणार, तूच कापणार.
थांब थांब, आलो आलो आलो.
पूजा होते ना आधी, पूजा करायची असते. मग सगळीच काढणार, सगळंच केक कापणार तू.
तुमच्या तिघांच्या पैकी हा. तुझ्या पडू, तुझ्या पुलू पाया पडू नको ना.
जा, जा.
म्हणून.
जा म्हणू म्हणून म्हणू काय हे खायला आहे आमची.
ठेव, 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 ठेव. शिवम, तिला घे थोडासा.
आता थोड्या वेळाने पकडायला दे.
घे हात धर. एक साईड. अरे बाबू कुठे राहिला माझा? घे. त्याला happy birthday to you, happy birthday to you.
नाही ना, आता कापा.
काप.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aaji, happy birthday to you. आता आजीला बरं
आजीला मनी जाईल तोंडात.
मनी लावले त्याने.
हो, मणी येत ते खाऊ नको.
असं काय मग त्याने वेडारखे मनी लावले?
एडिबल नाही येत ते.
मग तेच म्हणते.
ए हळू.
थांब थांब आई.
ते काय
थांब ते नाही, पाडते, थांब पाडते. तू बस, हे घे. आजीला बरं होईल जरा.
ते तुकडा काढ.
थांब.
पुन्हा केक.
कुकू, तुला पाहिजे केक पाहिजे बाबू?
तिला बाजूला काढून दे रे, आता ने.
गुण.
थांब, थांब, आजीला बरं होईल.
ए गुण.
हा.
खाईल ना ते.
मला.
म्हणून बरं आजीला. हा, तू बरं आहे. या आजी सगळ्यांना भरवते.
मला देत नाही, सगळे खातात, सगळे खातात.
आता फॅन लाव, फॅन लाव.
ते मिठाई आणा.
हा, थांब. हो.
एक मिनिट. ते हे दे.
बोल, हॅपी बर्थडे.
Happy birthday.
मला कोण नाही, तेच बोल, तुझ्याकडूनच घेणार आहे.
पण बोल तरी काय करताय?
तर अ, मावशीला हवा आहे फ्रेम बनवायची आहे तिला, तर ती पूर्ण फॅमिलीचे फिंगरप्रिंट्स घेते, तर ती त्याने फॅमिली ट्री बनवते.
तू लावायला बस ना.
हा, बस झाले बाबू.
मी लावायला बसल्यानंतर मग शूट कोण करणार?
तू घेईन ना यांच्याकडे.
हे कोणाची बाबू, बस सगळे.
हे बस झालं तू.
बस बस, एकच कलर.
बनवून आपल्यासाठी घ्यावं लागेल.
हे ना, लाव ना, अजून लाव.
हा एक थंब सगळीकडे.
ग्रीनच, ग्रीन बरं आहे.
हा, घे कुठला पण घे.
हा, चला.
ओनली ग्रीनच बरं आहे. या दुसऱ्या कोणी?
हे घे मम्मी, पटापट घे चल.
ग्रीन ठेव, कलरफुल ठेव.
ए ए, ते काय रंग घेतला बघ तिने.
देणार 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 तुला देणार, हा देणार.
ब्लॅक कलर नको लावू.
लावायला दे बघ, अंगाला लावला.
हे नाही लागत आहे माझ्या.
हे बघ, सगळं अंगाला लागलं. देणार देणार, मामा देतो, थांब, मामा देतो. देतो मामा हा तुझा पण, हा तुझा पण ड्रेस दाखव.
लागला.
मामा लावले दोन तीन.
हे घे, लावून दे, हे घे. हे लावून टाकलं.
ती इंक.
हा.
हे निघत नाही काय?
मावशीने आणले, मला नव्हतं माहिती. या कोणाचे बोल.
हे माझ्या हे मला जायला
चल, लगेच जाऊन हात धुवायचं लगेच.
आजीचा पहिला हात लाव.
आजीचा नाही लावला.
आजीचा बर्थडे राहिली माझा.
हे बोलते.
ओ, इथे का पूर्ण असं ठेवा, असं समोर असं नका घेऊ, दिसलं पाहिजे त्यांचं.
पापलेट बनव. उलटे लाव. लाव कसे पण, कुठे पण लाव. या कोण मम्मी?
ए उचल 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 उचल, कलर उचल, कलर उचल, पॅक कर, कलर उचल.
तुला देतो आणि पुन्हा आता ब्लॅक घेऊ नको.
हे बघ, लागला खरा केला पण.
या मनू, ग्रीन कलर उचल तो खालचा.
तुला देतो मी, हा?
इकडे लाव.
हा, असंच असंच शाहू, असंच करायचं.
हा, तुला देतो सगळं. हा, हा, असं.
आहे ना अजून.
तुला नवीन ड्रॉइंग काढायला दिलं आपण.
तुला मोठा पेपर देऊया बाबा.
दादा सांगितले काढायला. तेव्हा तेव्हा दादा घालते.
तुम्ही दादा समजा ना मला.
लावलं ना त्यांनी, नाही लावलं ना?
नाही शुभम नाही दे तुला.
किती मोठा
बस.
हो.
लाव दोन्ही पण चार. पक्षी उशी बनवायचे.
थांब.
कोण बाकी?
थांब.
ओलिये.
आज- आजीचं लावलं का?
हा, लावलं. ये. वहिनी.
हे पकडा. शुभम, तू लावलंस? मी ठेवला ठेवला.
पुरणपोळी आणि मोदक ते कोण नाही एवढे.
तिला तिला पकड व्हिडिओ.
गाडीत आणायला लागेल.
थांबा, मी आणते.
तिला लावायचंय, पकड व्हिडिओ.
पुरणपोळी मोदक.
थांब, शुभम ये. शुभम.
तिला घेऊन येते.
नाही, I am putting, but ते पिशवी आणायची.
झालं, तुझं नाही लावू झालेलं.
हे काय टाकायचे? हा, बघ, ते काढ काढ खाली. सगळे काढ, फुल सगळं काढलं काढलेलं.
त्या बाकीचा त्या बाकीचा लावत आहे काय?
नाही, तिच्या हाताला ना.
तिच्या लावायचं का?
ये ना मी.
तोंडात बोट टाकते.
नको नको तिच्या.
अरे, हे पण निघत नाही. तोंडात टाकते ना बोट.
स्मॉल डॉट घे.
तुझ्या अंगाला लावलं पाहिजे.
सो आता घरातलं सगळं सेलिब्रेशन झालं आहे आणि आम्ही आलो आहे बाहेर जेवायला. खूप उशीर झाले आहे, वाजले वाजले आहेत आता अकरा आणि रेस्टॉरंट आता काय म्हणजे वेटिंग नसतं, एवढा उशीर झाला तर लगेच जायला होईल. आणि श्रेना झोपली, तिचं जेवण वगैरे, ती झोपली मस्त. सो चला मग आता जेवू आणि गाडी आणि मग परत आज घरी जाऊन काय आराम नाही आहे, पॅकिंग करायची आहे. अजून पॅकिंग नाही झाली आहे. पॅकिंग कसली तर आम्ही उद्या कुठेतरी चाललो आहे, just for a weekend, friends सगळे. सो त्याची पण पॅकिंग बाकी आहे. So it's going to be a long night and early morning, so let's see. आणि आता मी तुम्हाला म्हणाले की इथे गर्दी नसेल, वेटिंग नसेल आणि झालं आहे पचका, कारण इथे वेटिंग आहे. आणि आता असं आम्ही थांबलो आहे सगळे.
सो सगळ्यांना खायचं होतं फिश, तर आम्ही आलोय फिश खायला इथे. आणि साऊ काय, साऊची मजा चालू आहे इथे. साऊ, हे काय आहे? कोणता फिश आहे?
एक शाहूचा फ्रेंड आहे आणि एक बाबाचा.
हो का? सो श्रेणा इथे झोपली. शुभम, इथे फॅन खाली आण ना तिला.
हम्म. मला कांदा लागतो. कांदेवाला माणूस आहे.